जपून वापरली तर आपला वर्तमान काळ चांगला राहील आणि पाणी जपून वापरले तर आपला भविष्य काळ शाबूत राहील. म्हणूनच आम्ही विद्या मंदिर वन्नूरचे विद्यार्थी आज तुमच्या समोर नाटक सादर करत आहोत, जल हेच जीवन, जल हेच जीवन.
रत्ना, ए रत्ना, अगं चल की लवकर, उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलावले ना, पाहुणे यायचे शाळेत.
आले ग.
लवकर निघ बाई, अजून बाजारात जाऊन फुले सुद्धा घ्यायचे.
तुम्ही निघा ग, मला काय लवकर यायला होत नाही. आज मंगळवार, आमच्याकडचा पाण्याचा दिवस. तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, आमच्याकडे पाणी रविवारी येतं, म्हणून मी आणि कौशल लवकर येऊ शकतो.
गेल्याच्या गेल्या रविवारी शिवाय फेरी बुडली की आपली. तरी मी सरांना म्हणाले होते, शिवाय फेरी ठेवू नका, तर सर म्हणाले बाकी दिवशी शाळेतून कसं जाणार.
आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला त्याचा काही फरक पडत नाही. आमच्या बाबांनी नळाच्या पाण्यावर डायरेक्ट मोटर बसविल्या. पाणी आलं की नुसतं बटन दाबायचं, पाणी डायरेक्ट.
मोहन, तुझं तर सोडच, आम्हाला तर रविवारची तयारी शनिवारीच करावी लागते. सगळी भांडी नळ जोडून ठेवावी लागतात आणि नळ दम लागलेल्या म्हाताऱ्यासारखा अर्धा अर्धा तास नुसता फुसफुसायलाच लागतो. पाणी येण्याऐवजी नुसता हवाच येते.
रत्ना, ए रत्ना, कुठे गेली होतीस? मागे पाण्याची बादली भरून वाहत होती.
शी बाई, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक.
आम्ही पुढे जाऊ का?
ए, 5 मिनिटात थांबा, आता पाणी जाईलच. तुम्हाला ही पाण्याची कटकट वाटते? माझं तर 10वीचं वर्ष आहे, दर मंगळवारची सकाळी पाण्यातच जाते.
आणि शाळेत सर सांगतात पाण्याची बचत करा, पाणी अडवा, पाणी जिरवा. पाणी अडवायला पाणी यायला तरी पाहिजे. काय मोहनच्या घरच्यांसारखं पाणी अडवायचं मटकर लावून.
थांबा, तुम्हाला मी एक गंमत दाखवतो. आमच्या पर्यावरण अभ्यासाच्या प्रकल्पासाठी ही एक चिकट वही तयार केली, ती तुम्ही वाचा, म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दलच्या सर्व गोष्टी समजतील. बरं रत्ना, मी येतो, संध्याकाळी घरी लवकर ये.
हो दादा.
दुपारची सुट्टी, मुले जेवत जेवत दीपक दादांनी दिलेली वही वाचत आहेत. बघूया पुढे काय होते.
आवरा आवरा पटकन, आपल्याला दीपक दादा दिलेली वही वाचायची आहे ना.
हो ना, शाळेत आज परिपाठ पाण्याची स्वागत, वेळच नाही मिळाला.
आवरा आवरा पटकन.
नमस्ते मॅडम.
नमस्ते मुलांनो, बसा खाली. काय करत होता तुम्ही?
मॅडम, मॅडम, आम्हाला दीपक दादांनी दिलेली वही वाचत होतो.
आण पाहू. अरे वा, दीपकने तर खूपच छान वही बनवली आहे. तुम्हाला काय समजलं यातून?
मॅडम, मॅडम, मी सांगू?
सांग बघू.
एखाद्या वर्षी खूपच पाऊस पडतो तर एखाद्या वर्षी अगदी कमी. शेतीसाठी तर राहू द्या, पिण्यासाठी देखील पाणी उरत नाही.
होय होय मॅडम, मी आमच्या मामाच्या गावाला जतला जातो तर टँकरने पाणी भरून जायचं. टँकर आला, माणसांची नुसती झुंबडच उडायची.
मॅडम, मॅडम, या उलट जास्त पाऊस पडला तर साऱ्या नद्या नाल्यांना महापूर येतं, तर शेत पिकं सारं काय नष्ट होतं बघा.
होय होय मॅडम, मी आमच्या टीव्हीला बातम्यांना बघितलंय, एका ठिकाणी एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला की सर शेत पिक सारी काय वाहून गेली.
अरे हो का?
होय होय.
रत्ना, ही तुझ्या दादाची वही आहे ना? तुला यातून काय समजलं?
हो, सांगते ना मॅडम. वाढते शहरीकरण, औद्योगिकरण यामुळे पाण्याचा अफाट वापर होत आहे. त्यामुळे भूजल पातळी खालावत आहे. त्यामुळे आपल्याला भविष्यात भीषण पाणी टंचाईस सामोरे जावे लागेल. म्हणूनच आपण पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे. पावसाचे पाणी अडवून जमिनीत जिरवले पाहिजे. शेततळी, जमिनीखालील टाक्या यात पाणी साठवले पाहिजे. जमीन या बँकेत पाणी ही संपत्ती आपण भरून बचत केली तरच आपल्याला पाणी टंचाई भासणार नाही.
वय वय मॅडम, तो अमेरिकांचा कार्यक्रम सत्यमेव जयते, यात पाणी, यात सर्वांना सांगितलंय पाणी कसं अडवायचं, घराचं पाणी कसं जिरवायचं. आपल्याला एक आहे ना अरे नटा the blind, अगदी तसा. Madam, bus stand, railway station येथे आजकाल पिण्यालायक पाणी मिळत नाही, त्यामुळे पिण्यासाठी पाणी विकत घ्यावे लागते.
होय होय मॅडम, त्या बीडच्या मुली किती लांबून चार चार घागरीनं पाणी आणतात, त्यांचे किती हाल होत असेल.
हो ना ग.
म्हणूनच सांगतोय ना मॅडम, देशभरातील लाखो मुला मुलींना पाण्यासाठी वणवण करावी लागल्याने मुलींचे, स्त्रियांचे आरोग्य बिघडत आहे. मुला मुलींच्या शिक्षणावर दुष्परिणाम होत आहे. एकीकडे शहरामध्ये अफाट पाणी पुरवठा आणि खेड्यामध्ये पाण्याचा तुटवडा, त्यामुळे खेड्यात स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होत आहे.
मॅडम, आपण जर आपल्या दैनंदिन वापरातील एक तांब्या जरी पाणी वाचवले तर 1000 कुटुंबाच्या एका गावात किंवा एका वस्तीत वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचेल. नाहीतर मोहनसारखं घरात गेलं की हातपाय धुताना 15 ते 20 मिनिटं नळ चालूच.
हे बरे नाही मोहन.
नाही नाही मॅडम, माझी चूक झाली, मी आता असं नाही करणार.
मॅडम मॅडम, आम्हाला पाण्यासंदर्भात एक गाणं पाठ आहे, ते आम्ही म्हणून दाखवू का तुम्हाला?
म्हणा ना.
देवाच्या भूमीला कुणाची नजर लागली अन पाण्याविना माणसाची जिंदगी बुडाली.
जगात पिण्यायोग्य पाणी उरले टक्का 3, नाही कदर किंमत पाण्याची, हे जीवन चालेल का पाण्याविन?
नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नद्या नाल्यात.
महिला मग पाणी गेलं तर कुठे?
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं, शिंप्यावानी बळीराजाचं शेत पेरलं. पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
अहो पण पाणी कोठे हरवलं, कसं हरवलं, कोणी हरवलं?
अहो या माणसाने तोडली जंगले झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे.
धरती माता हो फोडे, वरुणाची माया सरली, आकाश कोपलं, पाणी हरवलं, कोणी ते चोरलं. नाही पाण्याला,
नाही पाणी कन्याला, नाही पाणी पोरांना, नाही पाणी ढोरांना.
अहो, पण आता करायचं तरी काय?
नका करू पाण्याची वेस्टिंग, करा रेन वॉटर हार्वेस्टिंग.
रेन हार्वेस्टिंग म्हणजे काय हो?
पावसाच्या पाण्याची करा साठवण, नदी जोड प्रकल्पाचे करा पाठराखण, बंद करा पाण्याचे राजकारण आणि द्या पिकास संरक्षण.
मग बोला.
पाणी हरवलं, कोणी ते चोरलं, शिंक्यावाणी खैराटाचं शेत पेटलं, पाणी हरवलं, कोणी ते चोरलं.
अरे वा, तुम्ही या गीतातून खूपच छान संदेश दिलात. आपण या संदेशाप्रमाणेच वागूया.
होय होय मॅडम.
आजचा संकल्प.
जल समृद्ध भारत, जल समृद्ध पृथ्वी. धन्यवाद.